घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातम्या आहे कराडमधून. कराडला मंजूर झालेली कॅथलॅब कराडलाच द्या आणि बोगस बांधकाम कामगार आणि सुरक्षा कामगारांची चौकशी करून दलालांच्यावर कारवाई करा, या व इतर मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते मनोज माळी व त्यांच्या सहकार्यांनी गेल्या 5 दिवसापासून कराडच्या वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयासमोर सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस होता. आज पाचव्या दिवशी कामगार अधिकारी व तहसीलदार ढवळे यांनी प्रशासनाच्या वतीने लेखी पत्र दिल्यानंतर तहसीलदारांच्या हस्ते सरबत घेऊन हे उपोषण सोडण्यात आले. दरम्यान, टेंभू येथील सेक्स रॅकेटचा आणि अवैध दारू विक्रीचा जवळचा संबंध असून या प्रकरणी उत्पादन शुल्क विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून यापुढे आणखी तीव्र आंदोलन छेडू असा इशारा माळी यांनी दिला आहे.
आज कागदोपत्री अधिकाऱ्यांनी आम्हाला दिले की आम्ही या जे कामगार आयुक्त आहे त्या कामगार आयुक्तांनी सांगितलं की ते शेखवर कारवाई करतो आणि सिव्हिल सर्जननी सांगितलं कदमवर कारवाई करतो. तर आम्ही बळीराजा शेतकरी संघटना स्टाईल आणि प्रहार स्टाईल ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आम्ही हातात घेऊन आलेलो आजचं काळं, आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाऱ्याला हे काळं फासणार आहे की कारवाई जर नाही केली 4-8 दिवसात तर हा हे काळं सर्व त्या अधिकाऱ्याला संबंधित प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचा कुठलाही अधिकारी असला त्याला काळं फासणार आणि गाढवावून त्याची धिंड काढणार. त्या होणाऱ्या सर्व प्रकाराला सर्वशी महाराष्ट्र शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं मी प्रशासनाला जाहीर इशारा देतो, आमच्या मनोज भाऊच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा. कागदावरती नुसत्या न ठेवता त्या निलंबन झालेल्याचा आम्हाला कागद आला पाहिजे. तो जर 8 दिवसात नाही आला तर काळं फासून गाढवावून धिंड कराडमधनं काढली जाईल आणि रस्ता रोको आंदोलन केलं जाईल.
जय शिवराय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 27/8/2024 पासून आमरण उपोषण सुरू केलेलं होतं. विषय आरोग्य संदर्भात किंवा सहाय्यक कामगार आयुक्त संदर्भात विषय होते. आरोग्य संदर्भातले विषय मान्य सिव्हिल सर्जननी पहिली जी टाळाटाळ केली त्या सगळ्या गोष्टीचे मागण्यासंदर्भातलं देर आहे दुरुस्त आहे असं सिव्हिल सर्जनचा म्हणेन आम्ही. याच्यामध्ये त्यांच्या जे शेडगेंचं जे कारवाई जी होती ते कारवाईसाठी त्यांनी अहवाल जो आहे जे त्यात दोषी आढळले आहेत आणि तसा अहवाल त्यांनी उपसंचालक पुणे विभाग यांना दिलेला आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये कर्मचारी जे पैसे घेतात त्यांचे तात्काळ बदली त्यांनी केलेली आहेत डिप्युटेशनवरती आणि त्याचाही कारवाईचा अहवाल ते उपसंचालकाकडे दिलेला आहे. दुसरी गोष्ट जी होती जे बाळ दगावलं त्या बाळ दगावल्यामध्ये त्याची एक कमिटी तयार होईल. कमिटी तयार झाल्यानंतर जे तक्रार पोलीस स्टेशनला गेले त्यानुसार त्याची चौकशी समिती नेमून त्याच्यावरती योग्य ते कारवाई केली जाईल असं एक आश्वासन माननीय जिल्हा शल्यचिकित्सकांनी दिलेलं आहे. माननीय तहसीलदार मॅडम आणि माननीय PSI Patil साहेब यांच्या समोर दिलेलं आहे. जो बाकीचे जे कॅथलॅबचा विषय होता तो वरिष्ठ स्तरावरती माननीय आमचे नेते bacchukadu यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पत्र काढलेलं आहे की कॅथलॅब जर कराडला मंजूर झालेली असेल तर ती कुठल्या निकषावरती सातारा ट्रान्सफर केली, ते कॅथलॅब कराडलाच मंजूर व्हावी. वैद्यकीय महाविद्यालय सातारामध्ये असताना तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे, तर ते कॅथलॅब तात्काळ तुम्ही कराडला वर्क ऑर्डर करून त्याचं काम चालू करावं असे आशयाचं एक पत्र मी दिले. आपल्या पत्रकार बांधवांना ती पत्र मी सुद्धा देऊ शकतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बाकीचा जे विषय तर बोगस कामगार नोंदणी जे सातारा जिल्ह्यामध्ये सुळसुळाट चाललेला होता दलालांचा, त्याच्यावरती माननीय बिसले साहेब सहाय्यक कामगार आयुक्त त्यांनी ठोस उपाययोजना करून ती बोगस कामगार नोंदणी बंद करणार आणि जो खरोखर कामगार आहे त्याला ते न्याय देणार. आणि बाकीचं जे ज्यांनी भांडी वाटप केलेले आहे त्याच्यामध्ये शेख कर्मचारी आहे, त्या शेख कर्मचाऱ्याचा फार मोठा घोटाळा ह्या बोगस कामगार नोंदणीमध्ये दिसून येत आहे. त्याच्यावरतीही कारवाई करण्याचं त्यांनी एक आश्वासन, लेखी आश्वासन आम्हाला दिलेले आहे. दुसरा जो पार्ट राहतो की पहिलं जे आहे इंजिनियरनी जे लोकांनी शिक्के दिलेत त्यांना सगळ्यांना नोटिसा काढून ते कामगार त्याचं काम करतात का नाही करतात या सगळ्याचा पुरावा ते मागणार आहेत, त्यानुसार त्या लोकांच्यावर कारवाई होणार आहे. आणि बाकीचा एक मुद्दा होता प्राथमिक आरोग्य केंद्राचा, ते सीओला त्यांनी दिलेलं आहे पत्र, त्याची कारवाई पूर्ण होईल. जिल्हा सुरक्षा मंडळाकडून सुरक्षा भरतीच आहे. सुरक्षा रक्षक जे बोगस आहे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब सांगली यांच्यावरती कारवाई संदर्भातलं बुधवारपर्यंतची वेळ मागितली सहाय्यक कामगार आयुक्तांनी. माननीय लोखंडे मॅडम आहेत ज्या प्रमुख आयुक्त कार्यालयात बसत असतात त्यांच्या आदेशाने त्यांनी बुधवारपर्यंत वेळ मागितल्या. बुधवारी काही करून अहवाल तो आयुक्त कार्यालयात पोच होईल, त्यानुसार ती कारवाई होईल. या सगळ्या आमच्या मागण्या होत्या, त्याप्रमाणे मागण्या त्यांनी मान्य केलेलं आहे. आज इथं आलं आणि हे आज उपोषण संपलं म्हणण्यापेक्षा ह्या उपोषण स्थगित केलेलं आहे मी. आणि जर ह्या मागण्यांचं जर त्यांनी टाळाटाळ केली तर आता उपोषण नाही करणार, स्वतःची आतडी बितडी नाही जाळून घेणार, जो अधिकारी आहे त्या तोंडाला काळं फासणार, त्याचं ऑफिस फोडणार, अशा प्रकारचं prahar स्टाईलनं तीव्र आंदोलन करणार. माननीय DYSP साहेबांना आम्ही एक निवेदन पहिले दिले, ऑडिओ क्लिप आणि त्या सगळ्याचा पुरावा जर तुम्ही घ्यायचं आणि उत्पादन शुल्कचा जो कारवाई कर्मचारी आहे त्याच्यावरती सक्त कारवाई करायची. तो ह्या केसमधलाच आहे, तो केसच्या बाहेर नाहीये, त्या बाईचा मुख्य सूत्रधार तो आहे असं त्या क्लिपमध्ये दिसत आहे, त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करायची. माननीय राज्य उत्पादन शुल्क पोलीस अधीक्षक आपले जे आवळे साहेब नवीन आलेले आहेत त्यांना ह्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यांनी म्हणले DYSPचा अहवाल आला की मी कारवाई करणार. जर पोलिसांनी ह्या संदर्भात जर उत्पादन शुल्कचा जो गायकवाड आलेला आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मी त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार एवढं सांगतो.